नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही अपडेट बघा. ज्याची भीती होती तेच घडलं. लाडकी बहीण योजनेबाबत फडणवीस सरकारचा धक्कादायक निर्णय. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या गोष्टीची लाडक्या बहिणींना भीती होती नेमकी तीच गोष्ट घडलेली आहे आणि लाडकी बहीण ही योजनेबाबत फडणवीस सरकारचा एक धक्कादायक निर्णय आता समोर आलेला आहे. नेमका हा निर्णय काय आहे आणि हा निर्णयामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी ह्या योजनेमधून अपात्र ठरणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींचा इथून पुढे हप्ता हा बंद होणार आहे आणि कुठल्या लाडक्या बहिणींचा हप्ता सुरू राहणार आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला तर मग बघूयात नेमकी काय आहे ही अपडेट. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत केवायसी करण्यासाठीची मुदत आहे आणि या मुदतीत लाडक्या बहिणींनी केवायसी करून घ्यावे असे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी आवाहन केले होते. बघा लाडक्या बहिणींनो, 31 डिसेंबर 2025 पर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करण्याची ही मुदत होती आणि ह्या मुदतीच्या अगोदरच तुम्ही ई केवायसी करायची होती असं आवाहन महिला व बालविकास मंत्री जे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याच्या आदिती तटकरे मॅडम यांनी असं आवाहन केलं होतं. यावरून कदाचित 31 डिसेंबर ही तारीख केवायसी साठीची शेवटची तारीख राहणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. बघा, यावरूनच आदिती तटकरे मॅडमनी जे आवाहन केलं होतं या आव्हानावरून कदाचित 31 डिसेंबर ही तारीख केवायसीची लास्टची तारीख, शेवटची तारीख राहणार अशा चर्चा सुरू झालेल्या होत्या महिलांनो. पण लाडक्या बहिणींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकार या प्रक्रियेला मुदतवाढ देईल असे वाटत होते. बघा, आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, आपल्या लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार ई केवायसी करण्यासाठी अजून मुदतवाढ देईल असं आपल्या लाडक्या बहिणींना वाटत होतं. पण महत्वाची बाब म्हणजे केवायसी प्रक्रियेत सुरुवातीच्या टप्प्यात मोठ्या अडचणींचा देखील सामना करावा लागला होता. यामुळे केवायसी साठी मुदतवाढ मिळणारच असे जवळपास स्पष्ट वाटत असतानाच आता या योजनेच्या बाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्या सर्व महिला या योजनेतून बाद ठरल्या आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे की लाडक्या बहिणी ज्या आहेत आपल्या, त्या लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबर पूर्वी ई केवायसी केली नाही, यामुळे ह्या लाडक्या बहिणींना या योजनेमधून बाद करण्यात आले आहे. नेमकं हे पुढे कारण काय आहे याचं मी तुम्हाला पुढे सविस्तर कारण सांगणारच आहे आणि नेमक्या कुठल्या लाडक्या बहिणी या योजनेतून बाद झालेल्या आहेत आणि कुठल्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत हे मी तुम्हाला पुढे सांगतो. बघा, केवायसी गरजेची का आहे? बघा लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांना आधार देण्यासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना सध्या मोठ्या चर्चेत आली आहे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आत असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी ही योजना राबवली जात आहे. बघा महिलांनो, राज्य सरकारने जे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंब जे आहेत आपले महाराष्ट्र राज्यामधले आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे महिला आहेत त्या महिलांना आधार देण्यासाठी ही लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या लाडक्या बहीण योजनेमध्ये वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आत असलेल्या कुटुंबातील महिलांना ही योजना दिली जात आहे. महिलांनो, या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या काही महिलांनीही घेतल्याचे निदर्शनास आल्यानंतर सरकारने योजनेची सखोल तपासणी सुरू केली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ही जी आपली लाडकी बहीण योजना आहे या लाडक्या बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या काही महिला ज्या आहेत अशा महिलांनी हा योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि या गोष्ट सरकारच्या लक्षात आल्यानंतर सरकारने योजनेची सखोल तपासणी सुरू केलेली आहे. बघा आपली जी लाडकी बहीण योजना आहे या लाडक्या बहीण योजनेचे जे निकष आहेत ह्या निकषामध्ये न बसता सुद्धा ज्या महिला या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतल्यामुळे सरकार आता याची सखोल तपासणी सुरू करत आहे, सुरू केलेली आहे आणि सरकारने ही तपासणी पण केलेली आहे. बघा या पार्श्वभूमीवर सरकारने योजनेसाठी ई-केवायसी प्रक्रिया सक्तीची केली होती. बघा मी तुम्हाला सांगत होतो आपल्या इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्ही 31 डिसेंबर 2025 पूर्वीच ई-केवायसी करून घ्यायची आहे, परंतु आता कालावधी हा गेलेला आहे. आता जानेवारी 2026 लागलेला आहे. ही केवायसी करण्याची मुदत आता संपलेली आहे लाडक्या बहिणींनो. बघा यामागचा उद्देश खऱ्या पात्र लाभार्थ्यांपर्यंतच योजनेचा फायदा पोहोचावा हा होता. बघा ही जी केवायसी प्रक्रिया आहे, ही केवायसी प्रक्रियेचा जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्या पात्र लाभार्थी महिलेला योजनेचा फायदा पोहोचावा हा या ई-केवायसीचा उद्देश होता. बघा या ई-केवायसी साठी अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 अशी निश्चित करण्यात आली होती. मात्र या मुदतीनंतर कोणतीही मुदतवाढ देण्यात आलेली नाही. बघा लाडक्या बहिणींनो, मी आताच तुम्हाला सांगितलं की ई-केवायसी करण्यासाठी तुम्हाला 31 डिसेंबर 2025 ही अंतिम मुदत होती. ह्याच्या अगोदरच तुम्हाला ई-केवायसी करायची होती, परंतु आता ही 31 डिसेंबर तारीख गेलेली आहे. आता तुम्हाला यानंतर कुठलीही मुदतवाढ देण्यात आलेली नाही. सरकारकडून समोर आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार बघा आपलं सरकार जे आहे आपल्या सरकारकडून समोर आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार 67 लाख महिला ई-केवायसी वेळेत पूर्ण न केल्यामुळे आता या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, 67 लाख महिला आता अपात्र ठरल्या आहेत. आपल्या या लाडक्या बहीण योजनेमधून 67 लाख महिलांचा हा लाभ आता बंद होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. 67 लाख महिला ई-केवायसी वेळेत पूर्ण न केल्यामुळे या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. 67 लाख महिलांना आता 1,500 रुपये महिना हा येणार नाही असं त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ज्या महिलांनी केवायसी केली नाही त्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की आपली लाडकी बहीण योजना ही बंद झालेली आहे. बघा, परिणामी त्यांचे नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात आले आहेत. 31 डिसेंबर 2025 पर्यंत केवळ 1 कोटी 80 लाख महिलांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण केली असून या महिलांना योजनेचा लाभ नियमितपणे मिळत राहणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी 31 डिसेंबर 2025च्या अगोदर केलेली आहे अशा लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो इथून पुढे कंटिन्यू त्यांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये हा त्यांचा हप्ता लाडक्या बहिणीचा हा त्यांना चालू राहणार आहे, मिळणार आहे. साठी त्यांनी घाबरण्याची कुठलीच गरज नाही. ज्या महिलांनी 31 डिसेंबर 2025 पूर्वी ई केवायसी केलेली आहे त्यांनी घाबरण्याची काही गरज नाही. परंतु ज्या महिलांनी केवायसी केली नाही अशा महिलांचा लाभ भविष्यामध्ये बंद होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, दरम्यान अपात्र ठरवण्यात आलेल्या 67 लाख महिलांपैकी काही महिलांनी केवळ ई केवायसी केली नाही म्हणूनच नव्हे तर त्या योजनेचा मूळ निकषात बसत नसल्याचे आढळून आले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, या 67 लाख महिला ज्या आता अपात्र झालेल्या आहेत, या 67 लाख अपात्र महिलांपैकी काही महिला ज्या आहेत त्या काही महिलांनी ई केवायसी केली नाही म्हणून तर त्या पात्र झालेल्या आहेत, परंतु काही ज्या महिला आहेत त्या मूळ निकषामध्ये बसत नसल्याचं आढळून आलं आहे आणि हे शासनाच्या ध्यानात आल्यामुळं त्यांचा सुद्धा लाभ आता शासनाने बंद केलेला आहे. बघा, तपासणी दरम्यान अनेक महिलांकडे वाहन असल्याचे तर काही महिला स्वतः नोकरीत असल्याचे समोर आले आहे. बघा, सरकारनं ही जी केवायसी ची प्रक्रिया राबवली आहे यामध्ये सरकारला असं लक्षात आले आहे की काही महिलांकडे वाहन असल्याचं आणि काही महिला ह्या स्वतः सरकारी नोकरीत असताना सुद्धा या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताना आढळलेल्या आहेत. यामुळेच 67 लाख महिलांचा लाभ हा सरकारने आता पूर्णपणे बंद केलेला आहे लाडक्या बहिणींनो. पुढे बघूयात, अशा परिस्थितीत या महिलांना योजनेतून वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वीच काही महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ बंद करण्यासाठी अर्ज केला होता. बघा लाडक्या बहिणींनो, अशा परिस्थितीमध्येच या महिलांना योजनेतून वगळण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. एकूण 67 लाख महिला ह्या या योजनेमधून वगळण्यात येणार आहेत. आणि यापूर्वी काही महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ बंद करण्यासाठी अर्ज केला होता. जे शासकीय कर्मचारी असतात किंवा ज्यांच्या घरामध्ये त्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहने किंवा ज्याचा महिला या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांनी स्वतःहून सुद्धा ही योजनाचा लाभ बंद करण्यासाठी अर्ज केलेला होता. तर सरकारने ही अपात्र महिलांची नावे यादीतून हटवली होती. बघा, तर ज्या महिलांनी अर्ज केला होता की त्यांना लाडकी बहीण योजना नकोय, तर अशा महिलांची नावे सरकारने सुद्धा हटवलेली होती. त्यानंतर बघा, दरम्यान मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी ट्विट करत ई केवायसी साठी आणखी मुदतवाढ मिळणार नसल्याचे स्पष्ट संकेत दिले होते. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी काही दिवसापूर्वी ट्विट करत ई केवायसी साठी आणखी मुदतवाढ मिळणार नसल्याचे स्पष्ट केले होते. म्हणजे 31 डिसेंबर ही तारीख ही लास्ट होती मित्रांनो.
31 डिसेंबर ही तारीख लास्ट होती तुम्हाला ई-केवायसी करण्यासाठी. तसेच महिलांनी वेळेत ई-केवायसी पूर्ण करण्याचे आवाहनही त्यांनी केले होते. थोडक्यात लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि पात्र महिलांनाच लाभ मिळावा यासाठी सरकारकडून ही कठोर पावले उचलली जात असून यामुळे भविष्यात योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी खरंच या योजनेसाठी पात्र आहेत, ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा निकष पूर्ण करतात आणि ज्या लाडक्या बहिणींनी या योजनेची ई-केवायसी केलेली आहे अशा लाडक्या बहिणींना हा लाभ इथून पुढे मिळत राहणार आहे. आणि पारदर्शकता ह्या लाडक्या बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि पात्र महिलांनाच, बघा पात्र महिलांनाच लाभ मिळावा यासाठी सरकारने ही कठोर पावले उचललेली आहेत. यामुळे भविष्यात ही योजना जी आहे ह्या योजनेचे हप्ते जे लांबवले जात आहेत, 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने किंवा ती 15 दिवस, 20 दिवस तुम्हाला पैसे मिळत नाहीत, हप्ता होऊन सुद्धा तुमचे पैसे मिळत नाहीत, तर हे पैसे तुम्हाला ह्या बाकीच्या ज्या महिला आहेत, अपात्र महिला ह्या कमी झाल्यामुळे हे पैसे तुम्हाला वेळेवर मिळणं सुरू होईल, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे महिलांनो. अशा प्रकारे मी तुम्हाला या योजनेविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अशाच नवनवीन योजनांच्या अपडेटसाठी आणि लाडकी बहीण योजनेचा नेमका पुढचा जो हप्ता आहे डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळेल हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. धन्यवाद.